नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. असंख्य पाहुणे पोचते मराठी, आपल्याच घरी हाल सोसते मराठी, असे कित्येक खेळ पाहते मराठी, शेवटी मदांध तख्त फोडते मराठी. सुरेश भट अतिशय सुंदर मराठी भाषेचं सामर्थ्य आणि मराठी भाषेबद्दलचं असणारं प्रेम, अस्मिता या काव्यपंक्तीच्या माध्यमातून व्यक्त करतात. तर आज अत्यंत याबाबतचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तो म्हणजे मराठी भाषेबद्दल अत्यंत मनोरंजक असणारे विचार अर्थात तथ्य. मित्र हो, भाषा ही संस्कृतींना एकत्र विणणारी दोरी आहे, जी इतिहास, परंपरा आणि ओळख यांचे सार खरं तर घेऊन येत असते. महाराष्ट्र राज्यात प्रामुख्यानं बोलली जाणारी मराठी भाषा ही भाषिक विविधता आणि सांस्कृतिक वारशाचे प्रतीक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी भाषेच्या मनमोहक जगाचा शोध घेण्याच्या प्रवासाला सुरुवात करतोय. या भाषेची वैशिष्ट्य, ऐतिहासिक महत्त्व आणि शाश्वत प्रभाव आपण या ठिकाणी उलगडणार आहोत. एक, ऐतिहासिक वारसा. मराठीची कुळे 8व्या शतकामध्ये रुजली आहेत, ज्यामुळे ती भारतातील सर्वात जुन्या भाषांपैकी एक बनली आहे. महाराष्ट्रीय प्राकृत भाषेतून उदयास आलेली मराठी भाषा संस्कृतच्या प्रभावाखाली भरभराटीला आली, ज्यामुळे तिला शास्त्रीय भारतीय साहित्याशी खोलवर जोडले गेले. 2, इंडो आर्यन वंश. मराठी ही एक इंडो आर्यन भाषा आहे, जी एक भाषिक शाखा आहे, ज्यामुळे हिंदी, बंगाली आणि पंजाबी सारख्या भाषांचा समावेश आहे. तथापि मराठीने स्वतःचे विशिष्ट गुण विकसित केले आहेत, जे तिला या भाषिक कुटुंबामध्ये वेगळे करतात. 3, अद्वितीय स्क्रिप्ट. देवनागरी लिपी ही मराठीच्या लेखन स्वरूपाचा पाया आहे. तिच्या सुंदर वक्रता आणि गुंतागुंतीच्या वर्णांमुळं देवनागरी भाषेच्या लयबद्ध आणि काव्यात्मक स्वरूपाला परिपूर्ण पूरक आहे. 4, विविध बोलीभाषा. महाराष्ट्रात पसरलेल्या भौगोलिक विस्तारामुळे मराठी भाषेत विविध बोलीभाषा आहेत. किनारपट्टीच्या प्रदेशापासून ते अंतर्गत भागापर्यंत प्रत्येक बोलीचे स्वतःचे स्वाद आणि भाषिक बारकावे आहेत, ते आपण सर्वांनी समजून घेतले पाहिजे. 5, साहित्यिक खजिना. मराठी साहित्य हे भाषेच्या समृद्धतेचे प्रतीक आहे. मराठी संतांच्या रचनांपासून ते आधुनिक साहित्याच्या चैतन्यशील जगापर्यंत मराठी लेखकांनी साहित्यिक परिदृश्यावर अमिट छाप सोडली आहे, हे आपण समजावून घेणं महत्त्वाचं आहे. 6, अभंग आणि भावगीते. अभंग, भक्ती कविता आणि भावगीते, भावपूर्ण गाणी ही मराठी संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे.
अध्यात्म आणि मानवी अनुभवांच्या भोवती केंद्रित असलेल्या या गीतात्मक रचना प्रेक्षकांना खोलवरती भावतात. 7. संस्कृतचा प्रभाव. मराठी भाषेचा भारताची अभिजात भाषा असलेल्या संस्कृतशी घनिष्ठ संबंध आहे. सुमारे 50% मराठी शब्दांची मुळे संस्कृत आहेत, ज्यामुळे तिच्या समृद्ध शब्दसंग्रहात आणि सूक्ष्म अभिव्यक्तींमध्ये योगदान आहे. 8. सामाजिक सांस्कृतिक प्रभाव. मराठी ही भाषा असण्याव्यतिरिक्त महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ओळखीचा एक आवश्यक भाग आहे. ती एक माध्यम आहे ज्याद्वारे लोक त्यांचे विचार, भावना आणि वारसा व्यक्त करतात. 9. मराठी रंगभूमीचे पुनर्जीवन. मराठी रंगभूमीचा इतिहास 19व्या शतकापासूनचा आहे. विजय तेंडुलकर सारख्या दिग्गज नाटककारांनी त्यांच्या पुनर्जीवनामध्ये योगदान देण्याचं काम केले आहे, ज्यामुळे ते सामाजिक भाष्यासाठी एक शक्तिशाली व्यासपीठ बनले आहे. आणि 10. पुरोगामी साहित्य. मराठी साहित्यात बांधवांनो सामाजिक प्रश्नांना तोंड देण्याची परंपरा आहे. पु ल देशपांडे आणि साने गुरुजी यासारख्या प्रसिद्ध लेखकांनी त्यांच्या कामांचा वापर समाजाच्या विविध पैलूंवरती प्रकाश टाकण्यासाठी केलेला आहे. आणि शेवटी मी या निमित्तानं सांगेल की अभिव्यक्तीची सांस्कृतिक टेपस्ट्री. मराठी भाषा ही इतिहास, संस्कृती आणि ओळखीच्या धाग्यांनी विणलेली एक सुंदर कलाकृती आहे. ती महाराष्ट्राच्या आणि त्यांच्या लोकांच्या आत्म्याचं खरं तर प्रतिनिधित्व करते, ज्यामुळे काळ आणि सीमा ओलांडणाऱ्या कथा आहेत. मराठीच्या भाषिक वैशिष्ट्यांचे, साहित्यिक योगदानाचे आणि सांस्कृतिक प्रभावाचे गुंतागुंतीचे तपशील आपण उलगडत असताना आपल्याला एक जिवंत भाषा उलगडते, जी विविधता आणि एकतेचं दीपस्तंभ म्हणून उभी राहते. मराठीचे बारकावे आणि महत्त्व साजरे करताना आपण महाराष्ट्र आणि त्या पलीकडे भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य घडवण्यात भाषेच्या भूमिकेचा आदर करत असतो. तर मित्रांनो, हे होतं मराठी भाषेचं असलेलं एक 10 मनोरंजक असलेले तथ्य आहेत. तर ही आपण या ठिकाणी समजावून घेतली. तर मराठी भाषा, मराठी भाषेचं महत्त्व, मराठी भाषेचा विचार आणि त्यातील असणाऱ्या अंतर्भूत विविध बाबी यांच्यावरती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश झोत या ठिकाणी टाकलेला आहे. तरी हा व्हिडिओ आवडल्यास त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि हो, महाराष्ट्र राज्यामध्ये सूत्रसंचालन घडवणारा आणि सूत्रसंचालन दररोज मोफत शिकवणारा पहिला मराठी यूट्यूब चॅनल निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.